नमस्कार सर्वांना, गुड आफ्टरनून. आवाज क्लिअर आहे? व्हिडिओ क्लिअर आहे? आवाज क्लिअर आहे? व्हिडिओ क्लिअर आहे? Fine, thank you, thank you. WealthBoost Magic Auto Indicator weekly question and answer session. काही शंका आहे, काही डाऊट आहे, काही कन्फ्युजन आहे, तुम्ही इथं मला विचारू शकता. इंडिकेटर कोर्सचा काही लोकांना प्रॉब्लेम येत होता, तो सॉल्व्ह झालेला आहे. कोर्सचा जो काही प्रॉब्लेम येत होता तो सॉल्व्ह झालेला आहे. तुम्ही एकदा रिॲक्टिवेशन करून घ्या टीम करून. बाकी अजून काय कोणाला शंका आहे? इंडिकेटर यूज करताना काही अडचण येते, टेलिग्राम यूज करताना काही अडचण येते, तुम्ही मला ते विचारू शकता. काही प्रॉब्लेम नाही. One by one. <clears throat> Last week कसा गेला? लास्ट वीक ट्रेडिंगचा कसा गेला?
खूप चांगले पैसे मिळाले लास्ट वीक, बरोबर? <clears throat> बरोबर, छान ना? सर, मला फॉरेक्स अकाउंट ओपन करायचं आहे. सचिनजी, <clears throat> नक्कीच तुम्ही काय करा, टीमशी बोलून घ्या, टीम तुम्हाला गाईड करेल फॉरेक्स अकाउंट ओपनिंग बाबत. आपण अजून चालू केलं नाहीये, सोमवारी करू आपण अकाउंट ओपनिंग. सोमवारी आपण फॉरेक्स अकाउंट ओपनिंग करणार आहोत. आणि निफ्टी मध्ये 15 M15 time फ्रेमवर signal to signal buy sell केलं चालेल का? चालेल, काय प्रॉब्लेम नाही गोवर्धनजी. चला बघू आपण, तुम्ही म्हणता म्हणून बघू आपण गोवर्धनजी. <clears throat> Okay, M15 हा चार्ट आहे M15चा. काय पैसे दिलेत बघा, <clears throat> 5000 देणार का? धनश्री म्हणून येत, काय मला कळलं नाही, काय काय म्हणजे मला कळलं नाही. हे बघा M15 आहे गोवर्धनची, बाय सेल एक्झिट, चांगले पैसे दिलेत, चांगले पैसे दिलेले आहेत. M15 तुम्ही फॉलो तुमच्या हिशोबाने. बोला बोला, काय शंका आहे? धनश्री म्हणून आहेत, काय मला कळलं नाही. चला अजून काय शंका असेल? फ्युचर मध्ये केव्हा चालू करणार आहे? म्हणजे फ्युचर मध्ये तुम्ही ट्रेड करू शकता, आता फ्युचरच आहे ना रोहितची, हा फ्युचरच आहे ना. स्टॉक स्टॉक आता तुम्ही इथं बघताय की काय, जरा माझी गडबड काय काय चालू आहे माझ्या, म्हणजे आज सुद्धा दुपारी माझी पत्रकार परिषद आहे. जे काही पहलगाममध्ये जो विषय झाला त्याबद्दल एक आमची ढोलताशा महासंघाची पत्रकार परिषद आहे, तिकडे मला जायचंय. परत फॉरेक्सचं काम आपलं लाईनअप आहे, पण मी कमिटमेंट तुम्हाला दिलेली आहे, मी कमिटमेंट फॉलो करेन, नो प्रॉब्लेम, नो प्रॉब्लेम. करूयात आपण ते स्टॉकचं तुम्हाला चालू करून देईल. व्हर्जन 2 परचेस केलं आहे, यूज कसं करायचं माहिती मिळेल का? मोहसिन पिरजादे सर, तुम्हाला व्हिडिओ नाही मिळाला, ट्रेनिंगचा व्हिडिओ आहे, युट्यूबला आहे सगळं, एकदा टीमशी बोलून घ्या तुम्ही, टीम तुम्हाला गाईड करेल, ठीक आहे.
डीमॅट अकाउंट ओपन करायचं. ओके, ज्यांना WealthBoost सोबत डीमॅट अकाउंट ओपन करायचं असेल ते काय करा, सिम्पल त्यांनी डीमॅट असं लिहायचं आहे आणि तुमचा मोबाईल नंबर टाका. डीमॅट मोबाईल नंबर टाका. आपण नवीन नवीन गोष्टी आपण डीमॅट अकाउंट होल्डरसाठी चालू करणार आहोत. जसं की वेगळा ग्रुप आपण करतोय आता आणि माझा विकली एक स्पेशल लाईव्ह असणार आहे युट्यूबचं, चाललंय माझं त्याचं प्लॅनिंग, आता होईल चालू. सगळंच आपण छान पद्धतीने आपण करणार आहोत. नेक्स्ट लेवलचे तुम्हाला ॲपचं ट्रेनिंग मिळेल, ट्रेड कसा टाकायचा पासून झिरो पासून तुम्हाला स्क्रॅच पासून ॲडव्हान्स पर्यंत सगळ्या गोष्टी शिकवल्या जातील. आनंद राठी आणि एंजल ब्रोकिंग असे दोन ऑप्शन आपल्याकडे आहेत अकाउंट ओपन करण्यासाठी. डीमॅट अकाउंट फ्री आहे, लोएस्ट ब्रोकरेज आहे, काय टेन्शनचं काम नाहीये. नेक्स्ट लेवलचे तुम्हाला सर्व्हिस मिळून जाईल. हा, डीमॅट ट्रान्सफर करू शकता, काय प्रॉब्लेम नाहीये. तेच म्हटलं मी की डीमॅट असं लिहा आणि तुमचा मोबाईल नंबर टाका. SB म्हणून आहे, मी जुना स्टुडंट आहे, व्हर्जन 2 अपडेट करण्यासाठी काय करायचे? SB म्हणून आहे सर. आपण काय केलेलं आहे, ऍक्च्युली त्याची प्राइस 15,000 रुपये आहे, पण आपण जुन्या युजरसाठी 50% डिस्काउंट दिलेला आहे. तर तुम्हाला 50% डिस्काउंट आहे लाईफ टाईमसाठी. आता जुन्या व्हर्जनचा जो जुना व्हर्जन होता तो MT4ला होता, त्या कारणानं दर महिन्याला 350 रुपये आपल्याला पे करावे लागायचे डेटाचे. नवीन व्हर्जन जो आहे तो ट्रेडिंग व्ह्यूला आहे, त्यामुळं फायदे भरपूर आहेत. तुम्ही मोबाईलवर यूज करू शकता, ॲक्युरसी जास्त आहे, कुठलेही मंथली डेटा चार्जेस नाही आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे तुम्हाला काय 50% डिस्काउंट आहे. 7999, 7,999 रुपये तुम्हाला वन टाइम पे करायचे आहेत. जीपेचा नंबर देतो मी, पेमेंट करा, त्याच्यावरच तुम्ही स्क्रीनशॉट शेअर करा. पुढच्या अर्ध्या तासाच्या आत तुम्हाला इन्स्टॉलेशन करून दिलं जाईल. जर तुम्हाला टाइम फ्रेम वाढवून ट्रेड दिले तर बरे होईल, कारण काही वेळा ट्रेड ऍक्टिव्हेट होत नाही किंवा आपला तर ते कमी होण्यास मदत होईल असे मला वाटते. ॲटलिस्ट एक वीकसाठी ट्राय करा. महादेवजी, नक्कीच करू आपण ट्राय, नक्कीच करू आपण ट्राय. डीमॅट असं लिहा, डीमॅट असं लिहा आणि मोबाईल नंबर टाका. SB म्हणून आहे. सर नाव काय तुमचं? ते जुनं व्हर्जन आहे सर, संजीवजी, ते जुनं व्हर्जन आहे. जुनं व्हर्जन हा एक पार्ट वेगळा आहे आणि नवीन व्हर्जन हा पार्ट वेगळा आहे. नवीन व्हर्जन तुम्हाला हवंच जर असेल तर पेमेंट करायचं तुम्हाला. जर तुम्हाला जुनं इंडिकेटर तुमचं चालतो, तुम्ही त्याच्यावर सॅटिस्फाईड आहात, काय प्रॉब्लेम नाही सर. आपण Demat transfer, okay okay okay, ठीक आहे. जयकुमार काटे सर, डिपेंड्स तुमच्यावर आहे ना सर. सर मी फ्रेशर आहे, फॉरेक्स मार्केटमध्ये ट्रेडिंग करता येईल का? वेदू_004 सर, फॉरेक्सचा पॉवरफुल कोर्स आपण तयार केलेला आहे. पॉवरफुल कोर्स एकदम, म्हणजे ज्यांनी इक्विटी मध्ये ट्रेडिंग पण केलेलं नाहीये अशा लोकांनाही फॉरेक्स समजेल आणि फॉरेक्स मध्ये तुम्ही ट्रेड करू शकाल, असा मी कोर्स डिझाईन केलेला आहे. येस, हा मराठीमधून कोर्स आहे, ई लर्निंग आहे, काही प्रॉब्लेम नाही. जयकुमारजी, सिग्नल जसे येतात तुम्ही तसं फॉलो करायचं आहे, जसे कॉल जसे फॉलो तुम्हाला फॉलो करायचं आहे. आदल्या दिवशी सिग्नल भेटला, आदल्या दिवशी सिग्नल भेटला व त्या दिवशी ट्रेड ऍक्टिव्ह झाला नाही तर पुढच्या दिवशी कसा ट्रेड घ्यायचा? त्याच्या आसपास जर मार्केट असेल सुमनजी, समजा आता इथं, समजा इथे उदाहरण घ्या, इथं आपला ट्रेड जो आहे सिग्नल आलेला आहे आणि इथं आपला ऍक्टिव्हेट झालेला नाहीये, मार्केट संपलं, पुढच्या दिवशी याच्या आसपास कुठे या झोनमध्ये मार्केट जर असेल तर तुम्ही तुमच्या लेवलला ती रिस्क घेऊ शकता. तर चार्टवर एकाच वेळी फ्युचर अँड ऑप्शनचे पुट किंवा कॉलचे प्रीमियम चार्ट लावता येते का? कशाला लावायचं म्हणजे काय अरविंदजी, काय समोर आहे की बघायला, काय प्रॉब्लेम आहे? अक्षयजी देणार आहे, देणार आहे, थांबा. फॉरेक्स अकाउंट, फॉरेक्सचा अकाउंट आपण ओपन करतो. येस, डीमॅट अकाउंटसाठी डीमॅट आणि मोबाईल नंबर टाका. फॉरेक्स अकाउंट ओपनिंगसाठी फॉरेक्स आणि तुमचा मोबाईल नंबर टाका. जर कोणाला फॉरेक्सचा कोर्स हवा असेल, फॉरेक्सचा कोर्स हवा असेल प्रॉपर झिरो पासून स्क्रॅच पासून 4999 मध्ये आपण लाईफ टाईम देतोय. प्लस तुम्हाला मग वीकली एक वेगळा दिवस असेल फॉरेक्सच्या ट्रेनिंगचा, फॉरेक्सचं तुम्हाला सगळं शिकवलं जाईल, अकाउंट ओपनिंग पासून ट्रेड टाकेपर्यंत स्टॉप लॉस, लिव्हरेज सगळ्या गोष्टी मी इन्क्लूड केलेल्या आहेत कोर्समध्ये सगळं. 4999 पेमेंट करायचंय, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि अकाउंट ओपन करायचं असेल, ज्यांना कोर्स नकोय फक्त अकाउंट ओपन करायचंय त्यांनी account number sorry forex account opening आणि मोबाईल नंबर टाका. सागरजी, फॉरेक्स आपण ट्रेडिंग चालू तर करू आधी. सागरजी तुम्हालाच आन्सर देतोय मी. फॉरेक्सचा ट्रेड चालू झाला नाही तुम्ही मला स्वतः विचारताय, जरा थांबा की, थांबा जरा. हो हा, yes Praveenji, yes Ashishji, forex training course. Okay Ashishji, 4999 pay करायचे आहेत. जीपे नंबर इथे देतोय, त्याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. याचा अजून माझे 2 लाईव्ह सेशन राहिलेले आहेत, ते पण तुम्हाला मिळतील. लाईव्ह सेशन आहेत माझे 2, लाईव्ह सेशन माझे 2 राहिलेले आहेत फॉरेक्सच्या कोर्सचे, आणि मग तुम्हाला तो कोर्स रेकॉर्ड होऊन मिळणार आहे. काही टेन्शनचं काम नाहीये. अक्षयजी, तुमचा मोबाईल नंबर टाका फक्त, तुम्हाला फोन येऊन जाईल. तुमचा मोबाईल नंबर टाका फक्त. अहो संजीवजी, संजीवजी काय बोलताय? जुने 50% लोकांनी नवीन इंडिकेटर घेतलाय सर. काय म्हणजे तुम्ही लॉजिक तरी वापरा काहीतरी. हा मोबाईल आहे कंपनीचा, ठीक आहे. हा मोबाईल आहे फोल्ड, हा फोल्ड 3 आहे, फोल्ड, ठीक आहे. हा मोबाईल 1,60,000 आहे. 6 महिन्यांनी, वर्षभराने नवीन व्हर्जन आणलं मोबाईलचं सॅमसंगने. तुम्हाला फुकट द्यायला पाहिजे का कंपनीने? फुकट द्यायला पाहिजे का? संजीवजी मला उत्तर द्या. म्हणजे तुमचे जुना मोबाईल आम्हाला द्या तुम्ही, हा वापरलेला, नवीन 2 लाखाचा मोबाईल घ्या तुम्ही फुकट, असं आहे का? मग तुम्ही जुना मोबाईल वापरा, जुना कोर्स, जुना इंडिकेटर वापरा ना. आम्ही तुम्हाला कुठे फोर्स करतोय? काहीतरी बोलू नका, ठीक आहे. सुरेशजी, 499 नाही, 4999, 4999 रुपये एकदाच पेमेंट करायचे. ओके. डीमॅट अकाउंट ओपन करायचं असेल तर डीमॅट आणि mobile number. Forex account open करायचे फक्त फॉरेक्स अकाउंट आणि मोबाईल नंबर. फॉरेक्सचा कोर्स हवाय, फॉरेक्स कोर्स, मोबाईल नंबर. आणि फॉरेक्सचा कोर्स मी तुम्हाला सांगितलंच की तुम्ही डायरेक्ट पेमेंट करू शकता. पेमेंट करा, स्क्रीनशॉट शेअर करा. तुम्हाला आज आणि सोमवारी सेशन आहे, त्याचे लाईव्ह झूमच्या तुम्हाला एंट्री मिळून जाईल. अक्षयजी, फॉरेक्सचे कोर्स डिटेल सर, 3 बॅच झाल्या माझ्या ऑलरेडी. एक मिनिट. आता फॉरेक्स मध्ये काय आहे फॉरेक्स मार्केट नेमकं, मग त्याचं ट्रेडिंगचं मेकॅनिझम काय आहे, बेसिक टू सगळ्या गोष्टी ऍडव्हान्स पर्यंत अक्षयजी, पण तुम्ही ट्रेड टाकेपर्यंत त्या सगळं आलं सर. प्रॉडक्ट फीचर्स आल्या, ट्रेडिंग प्लॅटफॉर्म आला, सगळं आलं, सगळं सगळं सगळं. मी एवढे दिवस टाकतो युट्यूबला वगैरे, तुम्ही बघितलं नाही का अक्षय साहेब?
है ना? त्यामुळे पॉवरफुल कोर्स आहे. डन. ऋषिकेशजी, payment done course, okay fine. Sir, screenshot share करा फक्त. जो नंबर जीपेचा आहे त्याच नंबरला स्क्रीनशॉट शेअर करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या दोन सेशनच्या लिंक पण मिळतील आणि पुढचं आपलं काम होऊन जाईल. बाकी अजून काय कोणाला शंका असेल, डाऊट असेल तर तुम्ही डायरेक्ट टीमशी बोलू शकता. मी तुम्हाला टीमचाही नंबर देतो, मी तुम्हाला टीमचाही नंबर देतो. अपार्ट फ्रॉम that काही गोष्टी आहेत तर तुम्ही मला विचारू शकता. सो फॉरेक्स मार्केटिंग, निवृत्तीजी, तुम्ही माझ्या कुठल्याही सेशनला नव्हते, तुम्ही कुठलाही माझा फॉरेक्स वेबिनार तुम्ही अटेंड केलेला नाहीये. ठीक आहे, सांगतो, ऐका सांगतो. फॉरेक्स मार्केट जे आहे ते आता एवढं शॉर्टमध्ये सांगण्यासारखं नाहीये. 24 आवर्स मार्केट आहे ते. हा खूप लोकांची डिमांड होती की आपण फॉरेक्समध्ये ट्रेडिंग चालू करू का, कारण एक्सटेंडेड ट्रेडिंग आवर्स आहेत, लेस एक्सपेन्सिव्ह आहे, लेस रिस्की आहे, हे मी सगळं सांगितलंय. लेस रिस्की आहे, परत लिव्हरेज आहे आणि एक मोठं जगातलं सगळ्यात मोठं फायनान्शियल मार्केट आहे सर. ठीक आहे. फॉरेक्सचे चार्जेस राधा कृष्णन सर, फॉरेक्सच्या कोर्सची फी 4999 रुपये एकदाच पे करायचे आहेत तुम्हाला. तुम्हाला कोर्स मिळून जाईल, अकाउंट ओपनिंग, सगळं ट्रेनिंग वगैरे सगळं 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 तुम्हाला मिळून जाणार आहे. जयंतजी, डायरेक्ट अलाउड नाहीये फॉरेक्स भारतामध्ये. बर, डायरेक्ट अलाउड नाहीये, फॉरेक्स ट्रेडिंग चालत नाही का जयंतजी? Yes or no? Priyaji, forex आपण वेगळं वर्किंग करणार आहोत. जयंतजी, मला सांगा, डायरेक्ट लिगल नाहीये पण फॉरेक्समध्ये लोक ट्रेडिंग करतात का नाही करतात? सांगा सांगा सांगा, लवकर सांगा. जयंतजी, फॉरेक्स मध्ये ट्रेडिंग करताना आहे ना दोन तीन गोष्टींची खूप काळजी घ्यावी लागते. एकतर त्याच्यामध्ये ना ए बुक आणि बी बुक हे प्रकार असतात.
आपल्या लोकांना स्पष्ट बोलतो मी, प्लीज don't mind, कोणाला असा अनुभव आला असेल, आपल्या लोकांना सवयच नाहीये की व्हेरीफाय करावं, सगळ्या गोष्टी बघाव्या. आता ए बुक बी बुक काय ते सुद्धा लोकांना माहित नाहीये. तर बी बुक काय असतं तुम्हाला पहिले सांगतो की जे गैरप्रकार चालतात. बी बुक म्हणजे काय, एक तर फॉरेक्स मार्केट कळत नाही लोकांना, म्हणून तर आपण कोर्स डिझाईन केलेला आहे, म्हणून तर आपण कोर्स डिझाईन केलेला आहे, ठीक आहे, की बाबा कळावं म्हणून, बाबा काय कळेल आपल्याला. तर बी बुक म्हणजे काय, तर समजा तुम्ही एखाद्या करन्सीचा पेअर, समजा USD euro, euro USD आहे हा पेअर आहे करन्सीचा, तुम्ही एक लॉट बाय केलाय, तुम्ही बाय केला म्हणजे कोणतरी सेल करणार आहे. तर सेलर कोण असतो? सेलर तो एक स्पेसिफिक ब्रोकर असतो, गल्ली बोळातला कुठला तरी, ज्याला फ्रॉडच करायचा आहे ना तो ब्रोकर असतो. बी बुक म्हणजे विकतो तो आणि बाय करता तुम्ही. ह्याच्यात कुठेही कुठलाही रेग्युलेटर नाहीये ना कुठलेही बाकी पार्टिसिपंट्स नाहीये, नसतात. आता ह्याच्यामध्ये काय होतं की जोपर्यंत तुमचा लॉस चालू आहे तोपर्यंत ब्रोकरचा फायदा आहे. जेव्हा तुम्हाला प्रॉफिट व्हायला चालू होतं, जेव्हा तुम्हाला प्रॉफिट व्हायला चालू होतं, मग ब्रोकर कडून विड्रॉला डिले, मग अमुक प्रॉब्लेम तमुक प्रॉब्लेम, या गोष्टी सगळ्या चालू होतात. लोकांचे अनुभव आहेत ना, त्यामुळं as per FEMA act regulated broker असणं फार इम्पॉर्टंट आहे. असा ब्रोकर की जो ए बुक आहे, आपला जो ब्रोकर आहे तो ए बुक आहे आणि अख्ख्या देशामध्ये त्याचं नेटवर्क आहे, प्रॉपर पद्धतीने वर्किंग आहे. 24 तासामध्ये, 24 ते 36 तासामध्ये पेमेंट विड्रॉ आहे, सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत. येतं लक्षात? सो आपल्याला चांगल्या पद्धतीने ट्रेडिंग इन्व्हेस्टिंग करायची आहे. सचिनजी बोलू आपण, नो प्रॉब्लेम. चार्टवर टाइम फ्रेम 1 तास 15 मिनिटं दिसत आहे. प्रतापजी, ओ प्रतापजी, अहो हा इथं हा फेवरेट आहे आणि हा 15 मिनिटे सर, हा फेवरेट आहे, फेवरेट इथं जे आहे कुठली टाइम फ्रेम आपली ही M15 आहे. आता याला क्लिक केली तर काय होईल, ती H1 होईल. मी H1 time frame जी आहे त्याला मी स्टार केलेली, त्यामुळे ती शेजारी दिसते. कळलं? I have you got clarity. फॉरेक्सचा course किती दिवसांचा आहे राधाकृष्ण सर? सर किती दिवसांचा असा नाहीये, तो ई लर्निंग आहे. आता माझे 2 दिवस लाईव्ह सेशन राहिलेले आहेत, आज आणि सोमवारी, आज आणि सोमवारी राहिलेले आहेत. मग तुम्हाला काय होईल, हा अख्खा कोर्स जो आहे तो तुम्हाला ई लर्निंगच्या माध्यमातून मिळेल. 5-6 तासाचं लर्निंग आहे, तर तुम्ही तो सचिनजी, तुम्ही टीमशी बोलून घ्या, मला बोलायचं सांगा, आपण बोलूया. ठीक आहे. कॅपिटल किती लागेल फॉरेक्ससाठी? मनीषाजी, कॅपिटल आपण $300 एक्सपेक्ट करतोय. $300 म्हणजे साधारण 25,000 एक रुपये. आनंद दळवी सर, बीटीसीचा चार्ट लावा. अहो जयंतजी, जयंतजी, तुम्हाला मी मेसेज केला हो. जयंतजी, तुम्हाला मेसेज केला मी, है ना? शंतनुजी, बाकी कोणाला काही शंका आहे? जयंतजी, सगळं चेक करून केलेलं आहे मी. मी सगळं चेक करूनच तुमच्या समोर दिलेले आहे. ठीक आहे. काही शंका आहे, काही डाऊट आहे, काही कन्फ्युजन आहे, विचारा. पेमेंट केलेल्या लोकांनी स्क्रीनशॉट शेअर करा. स्क्रीनशॉट आलेले नाही आहेत. आपला इंडिकेटर फॉरेक्स चालतो का? आशिषजी, कधीपासून इंडिकेटर यूज करताय? फॉरेक्स मध्ये आपला इंडिकेटर चालतोच ना, कोर्स चालतो. चलो, डन. XAUUSD chart लावा. बर, XAUUSD घ्या. XAUUSD चा चार्ट आहे. काय नाव यांचं? जिरैया समा. XAUUSD चा चार्ट आहे हा, तुम्ही तो बघताय. ओके, बीटीसी लावू. ओके, बीटीसी लावतो. बीटीसी हा आहे चार्ट बीटीसीचा. BTC. Shravan Koli sir, payment done, thank you, धन्यवाद. पेमेंट डन केलं करताय तुम्ही, बरोबर आहे, पण स्क्रीनशॉट शेअर करा. ठीक आहे, चला मी थांबतो इथं. I hope you got clarity. काही शंका, डाऊट असेल, चॅटबॉक्स मी ओपन ठेवतो 2 मिनिटं. चॅटबॉक्स 2 मिनिटं ओपन असेल आणि टीमचा नंबर मी तुम्हाला ऑलरेडी दिलेला आहे. तुम्ही टीमशी बोलून घ्या काय अडचण असेल तर. ठीक आहे, चलो, हॅपी ट्रेडिंग सगळ्यांना. Thank you, धन्यवाद.